नमस्कार. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला खूप मोठा आवाज आवडतो? खूप काळासाठी? नक्कीच नाही. आपल्याला खूप मोठा आवाज जास्त काळासाठी ऐकायला लागला तर खूप त्रास होतो. आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक असतात, लहान मुलं असतात आणि त्यांच्या कानांवर परिणाम होतो, हृदयाची धडधड वाढते, आजारपण अजून वाढतं, तब्येतीवर काही वेळेला अंशकालीन आणि काही वेळेला दीर्घकालीन परिणाम होतात. महिला असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, या सगळ्यांची काळजी आपल्याला उत्सव असला तरी घ्यायची आहे. सगळ्या गणेश मंडळांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आवाजाची मर्यादा आपण नियमानुसार ठेवूया, आवाज जास्त नको ठेवूया. आवाजाची मर्यादेबरोबर आवाज जी गाणी आपण निवडू ती सुद्धा आपल्या हिंदू धर्माला, आपल्या देवतांना आवडतील का याचा विचार करून आपण गाणी निवडूया. ढोल ताशा पथक हे पारंपरिक आपलं वाद्य आहे, त्याच्यामध्ये रिदम आहे. आज आता खूप जण सुजाण झालेले आहेत की वादकांची संख्या मर्यादित ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा गोडवा टिकवून ठेवला जातो, त्यामुळे लोकांची काळजी घेतली जाते. सगळ्या गणेश मंडळांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा उत्सवासाठी आणि मला खात्री आहे की आवाजाची मर्यादा आणि गाण्यांची निवड या दोन्ही बाबतीत ते काटेकोर राहतील. खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.